हर हर महादेवा जय शिव शंकरा, हर हर महादेवा जय शिव शंकरा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिव शंकरा, हर हर महादेवा जय शिव शंकरा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. जाऊन बसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. जाऊन बसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. तुला पाहू कुठं, तुला शोधू कुठं, तुला पाहू कुठं, तुला शोधू कुठं, गिरिजाच्या वरा. हर हर महादेवा जय शिव शंकरा, हर हर महादेवा जय शिव शंकरा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. जटेमधून गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. जटेमधून गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. माथ्यावर शोभे चंद्राची ती कोर, माथ्यावर शोभे चंद्राची ती कोर, चंद्राची ती कोर. हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. मनी आहे शिवाचा गध्यास, तुझ विना देवा मन उदास. मनी आहे शिवाचा गध्यास, तुझ विना देवा मन उदास. शरण आले तुला करुणा करा, शरण आले तुला करुणा करा, करुणा करा.
हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हात जोडते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. चढून घाट चालून वाट आलो तुझ्या मी दारी, भक्ती भावे पूजा केली मी तुझी शिव त्रिपुरारी. चढून घाट चालून वाट आलो तुझ्या मी दारी, भक्ती भावे पूजा केली मी तुझी शिव त्रिपुरारी. तुझ बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने माता पिता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. टाळ मृदुंग घेऊन या संग केले रे तुझे भजन, माझे सारे तन मन केले तुझला देवा समर्पण. टाळ मृदुंग घेऊन या संग केले रे तुझे भजन, माझे सारे तन मन केले तुझला देवा समर्पण. तुझा लागला ध्यास झालो मी दास रे जीवन दाता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. हात जोडते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे रे केले, तुझ्या नामात रंगून गेले देह भान विसरले. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे रे केले, तुझ्या नामात रंगून गेले देह भान विसरले.
मन प्रसन्न हो रे तारुन ने रे, कृपा करी विधाता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन देतो मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. शंकरा उघड तिसरा डोळान दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळान दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. शंकरा उघड तिसरा डोळान दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळान दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा न शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला न शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या कपाळी गंधाचा तिडा, तुझ्या कपाळी गंधाचा तिडा न शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या सेवेला नंदी आला, तुझ्या सेवेला नंदी आला न शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वतीपती कैलास आला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला.